एक मोठी बातमी अंबरनाथमधून. अंबरनाथच्या चिखलोली परिसरात असलेल्या डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागली आहे. आता काही वेळापूर्वीच या डम्पिंग ग्राउंडवर असलेल्या कचऱ्याला भीषण आग लागली आहे. सध्या डम्पिंग परिसरात आगीचे मोठमोठे लोट उठताना दिसत आहेत. याच डम्पिंग ग्राउंडला लागून अनेक इमारती आहेत. त्या इमारतींमध्ये धुराचे प्रचंड लोट पसरलेत. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या सध्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. मात्र अजूनही आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं नाही. त्यातच सोसाट्याचा वारा असल्यानं आगीचा प्रचंड भडका उडतोय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघताय. अंबरनाथच्या चिखलोली परिसरात असलेल्या पालिकेच्या डम्पिंग ग्राउंडवर भीषण आग लागली आहे. डम्पिंग ग्राउंडच्या शेजारी असलेल्या इमारतींमध्ये धुराचे मोठे लोट पसरलेत. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. एक मोठी बातमी अंबरनाथमधून. अंबरनाथमध्ये चिखलोली परिसरात असलेल्या पालिकेच्या डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या सध्या घटनास्थळी दाखल झाल्यात. मात्र अजूनही आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं नाही. काही वेळापूर्वीच या डम्पिंग ग्राउंडवर मोठी आग लागली आहे. या आगीचे प्रचंड लोट सध्या डम्पिंग परिसरात पाहायला मिळत आहेत.
नमस्कार. बाळासाठी प्रयत्न करताय का? होत नाही का? आपल्या विश्वासाचे I V F centre संतती टेस्ट ट्यूब बेबी आणि फर्टिलिटी सेंटर आता अंबरनाथमध्ये. आपल्या अंबरनाथ सेंटरतर्फे येत्या दहा एप्रिल ते दहा मे पर्यंत सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत मोफत मातृत्व शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरामध्ये ज्या जोडप्यांना बाळ होत नाही किंवा ट्रीटमेंट घेऊनही काही उपयोग होत नाही, अंड्यांचा काउंट कमी आहे, शुक्राणूची समस्या आहे, वारंवार I U I I V F fail आहेत, P C O D, thyroid, tube block असणे अशा अनेक समस्यांनी त्रास असलेल्या जोडपी या शिबिरामध्ये जरूर भाग घेऊ शकतात. शिबिरामध्ये नावनोंदणी करण्यासाठी क्रमांक खाली दिला आहे, त्यामुळे सविस्तर पत्ता व नावनोंदणीसाठी दिलेल्या क्रमांकावर जरूर कॉल करा. नावनोंदणी करून येणाऱ्या जोडप्यांसाठी काही विशेष सवलतीही देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त गरजू जोडप्यांनी या शिबिराचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.